नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं, गोष्ट आमच्या सन्मानीचं.
जागतिक महिला दिनानिमित्त महाआरोग्य शिबीर. बापू वैद्य यांनी दिलेल्या माहितीनुसार ठाणे जिल्ह्यातील डोंबिवलीमध्ये जागतिक महिला दिनानिमित्त महाआरोग्य शिबीर घेण्यात आले. दिनांक 8 मार्च रोजी जगभरात जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्याचेच औचित्य साधून डोंबिवलीत एकतानगर येथील समाज मंदिरात माजी नगरसेविका ज्योती राजन मराठे यांनी महिलांसाठी महाआरोग्य शिबीर आयोजित केले होते. यामध्ये सर्व प्रकारच्या आरोग्यविषयक तपासण्या करून आरोग्यविषयक मार्गदर्शन केले. या शिबिरात सुमारे 200च्या वर एकता नगर परिसरातील महिलांनी लाभ घेतला. यावेळी नगरसेविका ज्योती मराठे म्हणाल्या, सदर शिबिर सर्वांसाठी विनामूल्य होते. त्याचा लाभ असंख्य महिलांनी घेतला आहे. हे शिबिर एम्स हॉस्पिटलमधील तज्ज्ञ डॉक्टरांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक राजन मराठे व सहकारी उपस्थित होते. माजी नगरसेवक राजन मराठे जातीने उपस्थित राहून लक्ष देत होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. सोबतच सन्मान महाराष्ट्र चॅनलला जॉईंट बटन दाबून जॉईंट व्हा. Thanks button दाबून thanks पाठवा. आम्हाला स्टिकर्स पाठवून सहकार्य करा. सन्मान महाराष्ट्र सबस्क्राईब करा.
एक मिनिट बोल. पहिलं तुमचं नाव आणि नंतर पुढे.
अच्छा. नमस्कार, मी ज्योती राजन मराठे. आज 8 मार्च महिला दिनाच्या निमित्ताने आज या मेडिकल कॅम्पचं एम्स हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमानाने हे अरेंज केलेलं आहे आणि वॉर्डमधल्या महिलांना काय प्रॉब्लेम्स असतील, काय असेल, शुगर, बीपी, ECG, हे सगळं ह्याच्यात चेकअप होतं. पण बेसिक ज्या महिला करत नाही त्यांच्यासाठी आज ही इथे सोय उपलब्ध करून दिलेली आहे आणि डॉक्टरांची टीम पण एकदम छान सगळ्यांना कॉपरेट करते. आज याचा जास्तीत जास्त महिलांनी फायदा घ्यावा हाच आमचा प्रयत्न आहे की जेणेकरून आमचा वॉर्ड हा अगदी छान, हेल्दी आणि व्यवस्थित राहील.
सन्मान महाराष्ट्राचा तो दे जागा, मनात असू अभिमान, नात जुळत आपलं महाराष्ट्राचं.